खूप मानसिक त्रास होत असेल, मन उदास असेल, एकटं वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्की ऐका. आनंद म्हणजे काय, माणसाच्या दुःखाचे खरे कारण काय, या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळतील. श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, या कलियुगामध्ये नियमित जीवन हे अतिशय मानसिक त्रासाने भरलेले आहे. प्रत्येकाला मानसिक त्रास आहे. प्रत्येक जण अतिविचारांमध्ये गुंग आहे. चेहऱ्यावरचे हसू, मनातील समाधान आणि जीवनातील आनंद जणू हरवलाच आहे. हा हरवलेला आनंदच आपण या व्हिडिओच्या मदतीने शोधण्याचा प्रयत्न करूया. खरोखर आपल्या सर्वांनाच आनंदाने जीवन जगायला आवडत नाही का? पण खरंच विचारा आपल्या मनाला, आपण रोज आनंदी जीवन जगतो का? आजच्या धावपळीच्या धकाधकीच्या काळात प्रत्येक जण आपापल्या जबाबदारीच्या ओझ्याखाली दबून धावपळ करत असतो. कुणालाच कुणासाठी वेळ नाही. थोडं हसावं, बोलावं, बसावं, पण इतका निवांत वेळ कुठला? आपण सर्वच जण कामाच्या ताणतणावात खरा आनंद उपभोगत नाही. खऱ्या अर्थाने आपण जीवन जगत नाही असे म्हणावे लागेल. एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे घडली की आपण किती आनंदी होतो, पण मनाविरुद्ध घडली तर आपण स्वतःला खूप त्रास करून घेतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीचा आनंद घेता येत नाही. म्हणूनच कुठलीही गोष्ट फार मनाला लावून न घेता त्यातून मार्ग काढता आला पाहिजे आणि त्याचा आनंद घेता आला पाहिजे. समजा एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे नाही घडली तरीही आपल्याला आनंद हा शोधता आला पाहिजे. आपल्याला सर्वच गोष्टीतून आनंद मिळवता येतो, पण त्यासाठी आपलं मन, हृदय समुद्रासारखं विशाल असावं लागतं. मोठ्या आनंदाची संधी मिळते किंवा नाही, पण छोट्या छोट्या गोष्टीतून आपण आनंद साजरा करून भरपूर आनंद मिळवू शकतो. त्यासाठी जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन नेहमी सकारात्मक ठेवला पाहिजे. नेहमी मन मोकळे असले पाहिजे आणि विशेषतः म्हणजे आपले मन नेहमी रिते ठेवावे. कुणाविषयी मनात अडी धरू नये, कोणाचा राग, द्वेष, मत्सर करू नये. मोठ्या मनाने सर्वांना माफ करता आलं पाहिजे. कुठल्याही गोष्टीची काळजी न करता वाटचाल केली पाहिजे. कुठल्याही गोष्टीची चिंता, विचार आपल्याला आनंदापासून परावृत्त करत असतात. त्यामुळे जीवनाचा निखळ आनंद आपण उपभोगू शकत नाही. म्हणून जीवनात सकारात्मक विचारांची, मित्रांची निवड केली पाहिजे. चांगल्या सवयी लावल्या पाहिजे. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवला पाहिजे. कुणाशी शत्रुत्व, वैर घेऊ नये व कोणाविषयी आकस धरू नये, ज्यामुळे आपले आयुष्य कठीण बनते, मानसिक त्रास वाढतो. ज्या गोष्टींचा आपल्या मनाला त्रास होतो ती न केलेलीच बरी, कारण त्यामुळे आपल्या जीवनातील आनंद संपत जातो. नेहमी दुसऱ्याशी मैत्रीपूर्ण व्यवहार असला पाहिजे, मैत्रीपूर्ण संबंध असले पाहिजेत. आपण जसे वागू, जसे बोलू तेच परत आपल्याला मिळते. त्यामुळे नेहमी सर्वांशी गोड बोलणे आवश्यक आहे.
सर्वांशी प्रेमाने वागले पाहिजे. चांगले आयुष्य जगण्याचा प्रयत्न करावा. त्यासाठी आधी आपले कुटुंब आनंदी ठेवावे. आपण नकारात्मक राहिलो तर कोणत्याही गोष्टीचा आनंद आपण घेऊ शकत नाही. म्हणून लहान लहान गोष्टींवर लक्ष देऊन त्यांचा मनापासून आनंद घ्या. फार लांबचा विचार करत बसू नका. दररोज वर्तमानात प्रसन्न राहा. उत्साही राहण्यासाठी सकाळी सायंकाळी वेळ मिळेल तेव्हा व्यायाम करा. आरोग्य हीच खरी संपत्ती आहे मित्रमैत्रिणींनो, त्यामुळे तिची काळजी घ्यावी व आपल्या तंदुरुस्तीकडे लक्ष द्यावे. स्वतःची तुलना कधीही कुणाशीही करू नये, कारण त्यामुळे दुःखच आपल्या वाट्याला येते. सर्व काही चांगलेच होईल आणि जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे असा विश्वास सतत आपल्या मनामध्ये ठेवा. कितीही दुःख संकटे आली तरी त्याला हसत हसत सामोरे गेले पाहिजे. समस्येचे समाधान शोधलेच पाहिजे.
जे
बघा मित्रमैत्रिणींनो, कशीही असो परिस्थिती वास्तव स्वीकारता आलं पाहिजे. दोरीवर जरी चालावं लागलं तरी चालता आलं पाहिजे.
जे
त्यामुळे स्वतःवरचा विश्वास वाढतो. भविष्याचा फार विचार करत बसू नये. नेहमी वर्तमानात जगायला शिकावे. असे नको व्हायला की भविष्याची चिंता करता करता वर्तमानही आपले खराबच व्हायचे. त्यामुळे नेहमी आपल्या मनासारख्या गोष्टी करा. आनंद नेहमी वाटून घ्या. तुम्ही इतरांच्या आयुष्यात सहभागी झाले तर तुमच्याही आयुष्यात कोणी सहभागी होईल. त्यामुळे निश्चिंत राहा. एकटेपणापासून दूर राहा. ज्या गोष्टींपासून आनंद मिळेल त्या गोष्टी मनापासून करा. मानसिकदृष्ट्या बळकट व्हा. जीवन ही एक लढाई आहे, त्यामुळे फार काळजी करू नका. नेहमी सक्षम व आत्मविश्वासाने राहा. चांगले कार्य ही आपल्या चांगल्या कामाची पावती असते. आजार होण्यापेक्षा त्याची भीती जास्त धोकादायक असते. त्यामुळे आपण नकारात्मक राहिलो तर जगातील कुठल्याच गोष्टीचा आनंद आपण घेऊ शकणार नाही. आनंद हा आतून आला पाहिजे. मनाला समाधान मिळते, शरीराला सुख मिळते, तसेच आत्म्याला आनंद मिळतो. त्यामुळे मनात कोणताही अविचार नसावा.
हवे
तेव्हा निसर्गाच्या सानिध्यात जावे. निसर्गही आपल्याला बरेच काही शिकवून जातो. मनाची निरोगी अवस्था म्हणजे आनंद या दृष्टीने आपल्याला पाहता आले पाहिजे. घडून गेलेल्या गोष्टींचा जास्त विचार केला की नैराश्य येतं. त्यासाठी काही गोष्टी ह्या जाणीवपूर्वक केल्या पाहिजेत.
काही लोक भविष्याचा जास्त विचार करतात, त्यामुळे प्रकृती बिघडते.
म्हणून नकारात्मकता पुसून उमेदीने आनंदाने जगले पाहिजे. हे जीवन म्हणजे परमेश्वराने दिलेले एक गिफ्ट आहे. ते कंटाळवाणे न जाता उत्साहाने, प्रेमाने, आनंदाने गेले पाहिजे.
देण्या घेण्यातून
उत्साह, प्रेम फुलवता आले पाहिजे. संवादातून आनंद देणे म्हणजे जीवन होय. सुख दुःख अडचणी या प्रत्येकाच्या आयुष्यात येत असतात. त्याला न घाबरता परिस्थितीवर मात करत कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहिलेच पाहिजे. मनासारखे काम करणं म्हणजे आनंद. सुंदर छान वातावरण निर्माण करणे म्हणजे आनंद. फार अपेक्षा न धरता जे काही आहे ते स्वीकारणं, त्यात समाधानी राहणं म्हणजे आनंद आहे. आवडीनुसार वेळ घालवावा म्हणजे आनंद.
अशा अनेक छोट्या छोट्या गोष्टीतून आपण आनंद मिळवू शकतो. स्वतः आनंदी राहून इतरांनाही आनंद देऊ शकतो. म्हणून आपल्या सर्वांनाच आनंदी जीवन जगता आले पाहिजे. बघा, एकदा विचार करा, एखादी गोष्ट आपल्या मनाप्रमाणे झाली की आपल्याला किती आनंद होतो, पण किती दिवस टिकतो हा आनंद हे एकदा मनाला विचारा. समजा प्रत्येक गोष्ट तुमच्या मनाप्रमाणे झाली तर तुम्ही काय करणार आहात? तुम्ही समाधानी होणार आहात का? खरोखर तुमच्या मनाप्रमाणे सर्व गोष्टी घडल्या तर आनंद मिळेल का? एक लक्षात घ्या, मानवजातीही कितीही मिळालं तरी समाधानी होणार नाही. त्यामुळे आपल्याकडे जे काही आहे त्यामध्ये समाधानी, आनंदी राहा. आनंद जीवनामध्ये स्वतःहून निर्माण होत नाही, तर तो निर्माण करावा लागतो. आनंद हा आनंद खरोखर प्रत्येकाला ओळखता येतो का? प्रत्येकाला मिळवता येतो का? तर तुमच्या नजरेत आनंदाची, समाधानाची व्याख्या काय आहे? कमेंट करून नक्की सांगा.